आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या पाच नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि या प्रवेशानंतर आता पुण्यातील नरपतगिरी चौकामध्ये एक फ्लेक्स लागलाय. तो फ्लेक्स सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. हा फ्लेक्स आपण जर पाहिला तर दुश्मनी जमकर करो, दुश्मनी जमकर करो, लेकिन यह एहसास रहे जब कब हम दोस्त बन जाए तो शर्मिंदा ना हो, असा फ्लेक्स जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्याकडनं जो आहे तो लावण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर शिवसेना ठाकरे गटातील विशाल धनवडे, पल्लवी जावळे, बाळा ओसवाल, प्राची अल्हाट, संगीता ठोसर या पाच नगरसेवकांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत काल भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि या प्रवेशानंतरच आता पुण्यातील नरपतगिरी चौकामध्ये अशा आशयाचा फ्लेक्स जो आहे तो झळकताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर ठाकरे गटाच्या या पाच माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर लगेचच भाजपचे पदाधिकारी जे आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांच्यामधली खदखद जी आहे, नाराजी जी आहे ती आता पुढे येताना पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर या फ्लेक्सवर पक्षप्रवेश दुश्मनी जमकर करो आणि त्यासोबतच लेकिन यह एहसास रहे जब कब हम दोस्त बन जाए तो शर्मिंदा ना हो अशा आशयाचा फ्लेक्स जो आहे तो लावण्यात आलेला आहे आणि खाली श्री विशाल दरेकर असं नाव देखील या कार्यकर्त्याने लिहिलेलं पाहायला मिळतंय. खरं तर आगामी पुणे महानगरपालिका निवडच्या निवडणुका ज्या आहेत त्या येऊन आता ठेपलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर मोठा खरं तर धक्का जो आहे तो पुण्यातून ठाकरे गटाला म्हणता येईल, कारण की पाच नगरसेवक जे आहेत त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला पाहायला मिळतोय. एकूणच खरंच याचा फटका ठाकरे गटाला बसणार का हे आता पालिकेच्या निवडणुकीनंतरच समोर येईल. मात्र आता भाजपमधली खदखद जी आहे ती आता हळूहळू समोर येताना पाहायला मिळते. पुण्याहून मोना एनपुरे, civic mirror.